सर्वसाधारणपणे दरवर्षीच्या मेच्या अखेरीस हापूस आंब्याचा हंगाम संपुष्टात येतो. मात्र यंदा उशिरानं मोहर आलेल्या असल्यानं कोकणातील हापूस आंबा तयार होण्यासाठी मे अखेर उजाडणार असल्याने यंदा हापूस आंब्याचा हंगाम जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा दहा जूनपर्यंत राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
मी विलास ठाकूर, महाराष्ट्र शासनाचा उद्यान पंडित पुरस्कार प्राप्त शेतकरी. आज या ठिकाणी आपण ह्या आमच्या आंबा बागेमध्ये आलेले आहात आणि खरोखरच तुम्ही म्हणताय ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण ह्या वर्षी अवकाळी पाऊस झाल्यामुळे आंब्याचा सीझन म्हणजे मोहर येण्याची प्रक्रिया लांबवली आणि नंतर मग मार्च महिन्यामध्ये त्याला योग्य कंडिशन मिळाली, म्हणजे थंडीचं प्रमाण वाढलं गेलं आणि त्यामुळे थांबलेली झाडं होती त्यांना मोहर येण्याची प्रक्रिया मार्च महिन्यात झाली आणि त्यानंतर मग फलधारणा होऊन आज हा आंबा मे महिन्याच्या एंडला किंवा जून महिन्याच्या सुरुवातीला तो तयार होत आहे आणि त्यामुळे त्या पद्धतीने हा आंबा जो उशिराचा आहे तो आज आम्हाला सर्व शेतकऱ्यांना हातात मिळण्याची शक्यता आहे, कारण ह्या वर्षी मे महिन्यातही पाऊस पण न पडण्याची शक्यता असल्यामुळे आपणाला हा आंबा मिळेल असं वाटतं आहे. शिवाय आत्ता कसं ह्या वर्षी अक्षय तृतीया ही दहा मे पा दहा मेला आहे आणि त्यामुळे सर्वसाधारण घाटमाथ्यावरील सर्व लोक हे हापूस आंबा किंवा इतर आंबासुद्धा न अक्षय अक्षय तृतीयेला देवाला ठेवल्यानंतरच खायला सुरुवात करतात. त्यामुळे हा जो उशिरा आलेला आंबा आहे त्याला चांगला दर मिळून मिळण्याची शक्यता आहे आणि हा आंबा शेतकऱ्यांना दोन पैसे मिळवून देण्याची शक्यता आहे, कारण दहा तारीखच्या नंतर आंब्याचा दर वाढण्याचीही शक्यता आहे. हा हंगाम साधारण मे महिन्या जून महिन्याच्या दहा तारीखपर्यंत राहण्याची शक्यता आहे. चारशे रुपयापासून अडीचशे रुपयापर्यंत आहे आणि आता तो ह्या आठवड्यापासून आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण बाकीचं उत्पादन जे आहे ते कमी झालेलं आहे आणि आता उत्पादन कमी झालं आणि मागणी वाढल्यामुळे दरही वाढण्याची शक्यता आहे.